श्री स्वामी दत्त अवधूत महाराज वीरचित्त. श्री स्वामी समर्थ सप्तशती अध्याय 7. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने, नित्य होती ब्राह्मण भोजने, स्वामी नामाचा जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरोनी चित्ती, बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक, शूद्र आणि अनामिक, पारसी यवन भाविक दर्शना येती धावोनी. जननिंदा करिताती, अनेक प्रकारे दूषण देती, परिशांत चित्ते त्याप्रती उपदेशिती स्वामी. नास्तिका अस्तिक बनवीत, अभक्ता सन्मार्ग दावित, दुष्टा ताडन करीत, ऐसा महिमा स्वामींचा. एक बैरागी किमयागार रोज सुवर्ण निर्माण करीत, दर्शना लोक अनेक थोर नित्य जाती तयांच्या. जो चमत्कार करू शकत त्यासी म्हणावे खरा नाथ, इतर भोंदू असत म्हणून लोका सांगत असे. मच्छिंद्र आणि गोरक्ष तैसेची जालंधर आणि दत्त, सारे चमत्कार करीत म्हणून मोठे ते. मीच एक संत सुवर्ण निर्माण करीत, नाथानंतर सिद्ध असत एकची पहामी. ऐसे जनासी वदती, चिलमीतून सोने काढिती, लोक जय जयकार करीती पहा हो तयाचा. पक्वानांच्या रोज पंगती, असंख्य जन तयासी मानिती, म्हणून अभिमानी होती म्हणती सिद्ध स्वतसी. घोडा गाडी सर्व विपुल असे वैभव, सुख उपभोग सर्व जवळी असती तयाच्या. म्हणून या गर्व असे बहुत, मीच एक असे सिद्धात, मजवीन या लोकात कोणी नसे सिद्ध. कोणी न भेटे सव्वाशेर, म्हणून गर्वे किमयागार, परिस्वामी गुरुवर सारे काही जाणतसे. तो किमयागार नाशिकात होता तेव्हा वास्तव्यात, लोकांसमोर मोठेपणा करीत मोठा संत म्हणून या. नाशिकच्या कपालेश्वर मंदिरात होते बाबा घोलप वास्तव्यात. वामन बुवा ब्रह्मनिष्ठ दर्शना येती तयांच्या. किमयागाराचा विषय निघत, कैसा गर्विष्ठ असत, उभयता असती बोलत वामन आणि बाबा घोलप. जावनी पहावे तयाच्या सिद्धीस, ऐसे वाटे मनास. निघाले दोघे दर्शनासी, त्यावेळी तेधवा किमयागार वदे तयासी, आम्ही निर्मितो सोन्यासी, आम्हा सम बलवान नससी या जगी कोणीही. जालंधर मच्छिंद्र गोरक्ष हे किमया करीत, ज्यासी किमया न येत साधू तयासी म्हणू नये. तो वामन ब्रह्मनिष्ठेसी वदे तया किमयागारासी, तुमचे बोलणे न उमजसी पहा आम्हासी. ऐकता तयाचे भाषण किमयागार जाई संतापून, म्हणे तुमचा गुरु कोण, नाव काय तयाचे. वामन ब्रह्मनिष्ठ वदत, प्रज्ञापुरीचे स्वामी समर्थ, साक्षात असती श्री गुरुदत्त, ऐसे वदती तयांना. ऐकोन नाव समर्थ साधू होई संतप्त, समर्थासी देऊनी दूषण भक्तांसी पुससी. हे कैसे समर्थ न काही किमया करत, जरी ते सुवर्ण निर्मित तरीच आम्ही वधू तया. वदती स्वामी भक्त ते किमया न काही करत, परितयाचा मिळता कृपा प्रसाद जग सुवर्णमय दिसतसे. हाडाचे सोने करीत, सर्पाचेही सोने करीत, मातीचे सोने करीत, अगाध महिमा स्वामींचा. ऐकोनी तयाचे वचन साधू विस्मित होऊन वदे तुमचे वचन सत्य कसे मी मानावे. जरी ते असती समर्थ मज किमया दावित, तरीच तुमचे सत्य मानेन मी तयासी. नाही तरी या जगात अनेक ढोंगी साधू असत आणि तयाचे सेवक असत, प्रसार करीती तयाचा. ऐसे वदोनी तो किमयागार समर्थ भक्त सत्वर निघाले तेथून सर्व आपुल्या स्थानासी. सर्व भक्त मिळोनी आळविती स्वामी लागोनी प्रार्थना करीती नमुनी श्री स्वामी समर्थांची. हे स्वामी समर्थ सच्चिदानंद स्वरूपा दत्ता, दावी आपुली अगाध सत्ता तया किमयागारासी. सर्व जाहले निद्राधीन, तिकडे काय घडले वर्तमान, विपरीत झाली करणी ऐका श्रोते तुम्ही. प्रातकाळी होऊन जागृती चारी बाजू करून बंदिस्त.
सुवर्ण निर्माणा लागत किमयागार बैसला. सुवर्ण न कोळसे झाले. पाहुनी किमयागारा चिंता लागली. हे कैसे अद्भुत घडले, काही केल्या समजेना. विचार आला मानसी, निंदले मी समर्थासी, जरी सिद्ध अससी दावा प्रत्यय वदलो. त्वरित निरोप धाडीत समर्थ भक्ता बोलावीत, अपराध घडला म्हणत अगाध महिमा स्वामींचा. तयानी दंड दिला मजसी, सर्व विद्यालया गेलीसी, नये क्रिया मजसी सुवर्ण निर्माण होईना. धरुनी वामनाचे चरण, कधी होईल स्वामी दर्शन. जाहला पश्चाताप म्हणून वारंवार प्रार्थितसे. जेव्हा होईल दर्शन तेव्हा करेल अन्न ग्रहण, म्हणून तत्काळ करी प्रस्थान अक्कलकोट पुरासी. तत्काल अक्कलकोटी येऊन घेई समर्थ दर्शन. माजलास कारे म्हणून विचारी समर्थ तयासी. कोळसे झाले सुवर्णाचे, काय झाले किमयेचे, कैसे चमत्कार पाहावयाचे, ऐसे वदती तयाला. क्या देखता है इधर, देख रे देख उधर, ऐसे ऐकोनी उद्गार साधू पाहू लागला. कडुनिंबाच्या वृक्षातून नीर वाहे सुवर्णवर्ण, तै वृक्ष संपूर्ण सुवर्णमय दिसतसे. जे नीर पडे भूमीवरी, ती भूमी होई सुवर्ण. साधू होई भयमान लीला पाहोनी स्वामींची. होता ऐसे अकस्मात तयाची समाधी लागत. समाधिस्थ असता दिसत हिरण्यगर्भ श्री स्वामी. हिरण्यमय विश्व समस्त, हिरण्यमय स्वामी समर्थ, हे विश्वातील सर्वत्र असे ज्ञान होतसे. दीर्घ समाधीनंतर येई तो भानावर, साष्टांग करी नमस्कार श्री स्वामीसी तेदवा. अज्ञानी मी बालक, गुंतलो माया मोहात, परी गुरुराज आपण बाहेर काढले मजसी. आपली सेवा न करता उद्धार माझा केला आता, ऐसे सद्गुरु करुणा करता तुची समर्था गुरुनाथा. निंदा केली अनेक, दूषणे दिदली अनेक, अद्वा तद्वा वचने कित्येक, तरी माते उद्धरिले. न कळे समर्थाची करणी, प्रत्यक्ष ते उमारमणी, ऐसे तयाचे थोरपणी, म्हणून धरले दृढ चरण. धन्य धन्य स्वामी समर्था, तुझविन कोण त्राता, किती वर्णावी तुझी सत्ता, धन्य धन्य सद्गुरु. ऐसे वारंवार वदत, परमानंदे डोलत, निंदकासी उद्धारित स्वामी समर्थ सद्गुरु.
तुझी निष्ठा पाहून देतो मी सर्व ज्ञान, मस्तकी कर ठेवून आशिष दिदला प्रेम भरे. ज्ञानदेव सोपान काकांनी पावन केले दर्शन येऊनी, नाथपंथी भक्त म्हणून अलभ्य ते लाभले. हे स्वामी समर्था, सांग मज सेवा आता, सदैव तुमचे स्मरण चित्ता, सदा ध्यान चरणाचे. ऐकोनी तयाचे विनम्र भाषण, स्वामी समर्थ आनंद घन, बोलले जे वचन ऐका श्रोते सावधान. देऊनी मृग चर्म कफणी, वदले स्वामी दया लागोनी, माहूर क्षेत्री जाऊनी वास्तव्य त्या करावे. माहूर क्षेत्री जात दर्शन देती स्वामी समर्थ, समर्थ कृपे करुनी केला उद्धार तयाचा. ईशाचे करता स्मरण, भक्तिभाव असावा परिपूर्ण, हृदयी तयाचे अधिष्ठान नित्य असावे माझे मनी. जो स्वामीसी गेला शरण, तयासी सिद्ध पदी बैसवून, महिमा ऐसा अनुपम श्री स्वामी समर्थांचा. प्रत्यक्ष दत्ताचा अवतार अवतरला भूतलावर, वाटते तयांना क्षणभर जरी पाहता प्रेमाने. अपेक्षा न काही धरून करती भक्त कल्याण, लौकिक त्यांचा महान दश दिशा पसरला. करा तयासी नमस्कार, नको कोणताही विचार, मस्तक ठेवा चरणावर, आशा मनी न धरता. आपल्या मनातील विचार कळतो तयासी सत्वर, रोखठोक व्यवहार नित्य असतो तयाचा. निरपेक्ष वृत्ती धारण करून जो करी तयासी नमन, तो तयांना आवडे महान, गूढ ते त्वा जाण बरे. दर्शनाचा उत्तम योग म्हणून सांगतो यथा सांग, कृपा मिळता अथांग सार्थक होई जन्माचे. श्री स्वामी समर्थ सप्तशती सप्तमोध्याय. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु.